नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Shivganesh Online या यूट्यूब चॅनलवरती. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की police character certificate म्हणजे ज्याला आपण चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र म्हणतो, ते ऑनलाईन कशाप्रकारे आपल्याला काढता येईल. घरबसल्या आपण त्याचा फॉर्म कशाप्रकारे ऑनलाईन भरू शकतो, मोबाईलवर पण भरू शकतो आणि लॅपटॉपवर पण भरू शकतो किंवा कॉम्प्युटरवर स्क्रीनवरती भरू शकतो. जर मोबाईलवरती भरत असाल तर क्रोमवरती जाऊन तुम्हाला इथे तीन बटन दिसतील, तिथं डेस्कटॉप मोड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जसे तुम्हाला असं दिसेल की तुम्ही जसं काही स्क्रीनवरती, कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती हा फॉर्म भरत आहात. pcs.mahaonline या वेबसाईट तुम्हाला एंटर करायची आहे गुगल क्रोममध्ये. इथे गेल्यानंतर तुम्हाला बघा पोलीस क्लिअरन्स सर्व्हिसेस याच्या होमपेजवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. पोलीस क्लिअरन्स सर्व्हिसेस या ऑप्शनवरती येथे आल्यानंतर तुम्हाला बघा येथे न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. सर्वात आधी न्यू रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला येथे ऑप्शन दिसत नाही, तर बघा आपल्याला 3-4 स्टेपमध्ये हा जो ॲप्लिकेशन असते, registration, log in, fill application and pay fees, अशा प्रकारे हे चार ऑप्शन असतात. तर आपल्याला सर्वात आधी रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर रजिस्ट्रेशनचं जे ऑप्शन आहे तुम्हाला इथे दिसत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला थोडं झूम कमी करायचं आहे. वेबसाईटवरती झूम कमी करायसाठी तुम्हाला इथे राईट साईडला झूम कमी करायचं ऑप्शन असते, अशा प्रकारे झूम कमी करायचं. इथे लॉग इनच्या खाली तुम्हाला फॉरगेट पासवर्ड आहे, त्याच्या बाजूला एक रजिस्ट्रेशन हे ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर बघा registration for applying for NOC या ऑप्शनमध्ये तुम्हाला सर्वात आधी लास्ट नेम टाकायचा आहे. लास्ट नेम टाकायचा आहे, लास्ट नेम मराठीमध्ये टाकायचा आहे. त्याच्यासमोर इथे बघा तुम्ही बघू शकता registration for applying for NOC याच्यामध्ये तुम्हाला लास्ट नेम टाकायचा आहे. त्यानंतर लास्ट नेम मराठीत टाकायचा आहे. नंतर फर्स्ट नेम, त्या फर्स्ट नेम मराठीत, नंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे, फादर्स नेम किंवा हजबंडचं नेम, तर तुम्ही ते समोर मराठीत टाकायचं आहे. नंतर जन्मतारीख, जेंडर, तुमच्या जवळचं जे SP office असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. पोलीसचं जे SP office राहते ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. नंतर ईमेल ID, नंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबरच तुमचा युजर नेम असते, त्याच्यामुळे मोबाईल नंबर काळजीपूर्वक व्यवस्थित टाका. पासवर्ड निवडायचा आहे तुम्हाला, जो पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल pass@123 जर टाकत असाल तर P capital letter, बाकी स्मॉल लेटर, @123 अशा प्रकारे तुम्हाला जो पाहिजे तो पासवर्ड तुम्ही टाकू शकता. नंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड एंटर करायचा आहे.
जो काही केला प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे.
कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे खाली.
मोबाईल नंबर हाच आपला युजर नेम असणार आहे, त्यामुळे तो युजर नेम आणि तो मोबाईल नंबर अचूक टाका, पाठ घरी लिहून ठेवा, जेणेकरून आपल्याला तो कामाला लागेल.
ठीक आहे. याच्यानंतर बघा नेक्स्ट पेजवरती तुम्ही जाल. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर
फॉर्म भरून झाल्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट पेजवरती आल्यानंतर तुम्हाला इथे
सबमिट केल्यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशन कोड आपल्या मोबाईल नंबरला पाठवला जाईल, याला ओके करायचं आहे.
रजिस्ट्रेशन पेज वरून आपण सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे एक व्हेरिफिकेशन कोड येईल, जो तुमच्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज एक व्हेरिफिकेशन कोड येईल, तो कोड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि कोड verify करून घ्यायचा आहे.
ओके केल्यानंतर आपल्याला जो व्हेरिफिकेशन कोड आपण जो मोबाईल नंबर टाकला त्यावर येणार आहे आणि त्या ठिकाणाहून तो व्हेरिफिकेशन कोड इथे टाकायचा. व्हेरीफाय क्लिक केल्यानंतर your registration completed असं येईल आणि याला ओके करायचं.
verify केल्यानंतर अशा प्रकारे your registration completed successfully असा मेसेज येईल.
ओकेला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायला आपल्याला येईल.
तर मेसेज आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता तर लॉग इनमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही जो पासवर्ड सेट केला होता तो पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे.
या ठिकाणी आपण मोबाईल नंबर टाकायचा आहे, आपल्याला लॉग इन करायचा आहे आणि आपण पासवर्ड क्रिएट केला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी लॉग इन क्लिक करायचं आहे.
पासवर्ड एंटर केल्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचं आहे.
लॉग इन केल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र पोलीस गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र अशी वेबसाईट, त्याचं लॉग इन झालेलं डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल.
अशा प्रकारे पेज ओपन होईल. या पेजवरती डाव्या हातावरती तुम्हाला बघा
इथे आपल्याला ईडीटी करायचं आहे. त्यामुळे डाव्या कोपऱ्यातील या ठिकाणी सर्व्हिसेस नावाचा जो टॅब आहे यावर आपल्याला यायचं आहे.
सर्व्हिसेस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
इथे आल्यानंतर character certificate या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
याच्यामध्ये character certificate या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपणासमोर character certificate लागणाऱ्या कागदपत्रांची यादी या ठिकाणी येईल.
येथे आल्यानंतर बघा इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की तुम्हाला कोणते कोणते documents लागतील.
इथे आपल्याला एक एज प्रूफ लागणार आहे. त्यामुळे school leaving certificate, SC board certificate, birth certificate यापैकी एक document आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे.
तर एज प्रूफमध्ये बघा वयाच्या पुराव्यामध्ये तुम्हाला school leaving certificate, SSC board certificate, birth certificate या तीन डॉक्युमेंटपैकी तुम्ही कोणतं एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
त्यानंतर आयडेंटिटी प्रूफमध्ये आपल्याला PAN card, election card, driving licence, student card यापैकी एक डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे.
नंतर आयडेंटिटी प्रूफमध्ये PAN card, election card, driving licence, नंतर address प्रूफमध्ये passport किंवा ration card किंवा लाईट बिल किंवा जर तुम्ही रेंटनं राहत असाल तर रजिस्टर भाडेपट्टा, live and लायसन्समध्ये.
ॲड्रेस प्रूफमध्ये आपल्याला passport, ration card, student electric telephone bill, letter from society, registered leave and licence, Aadhaar card यापैकी एक डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. आणि कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये letter from company, application of commissioner superintendent of police for NOC, आपल्याला आपल्या कार्यालयाच्या विभागाचे विभाग प्रमुखांचे लेटर लागणार आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर एक कंपल्सरी डॉक्युमेंट तुमच्या ऑफिसचं लेटर की तुम्हाला हे सर्टिफिकेट कशासाठी काढायचं आहे ते लेटर लागेल.
अशा पद्धतीनं आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट अगोदर लागणार आहेत. त्याचे PNG, JPG images अपलोड करावे लागणार आहेत.
तुम्ही ज्या कार्यालयामध्ये कार्यरत आहात त्या ऑफिसचं एक लेटर लागेल तुम्हाला की सर्टिफिकेट तुम्हाला नेमकं पाहिजे कशासाठी.
त्याची सेपरेट आपण फॉर्म भरण्यापूर्वी करून घ्या.
जर तुम्ही एखाद्या स्कूलमध्ये असाल तर प्रिन्सिपलचं लेटर, एखाद्या ऑफिसमध्ये असाल तर ते ऑफिसचं लेटर तुम्हाला इथे आवश्यक आहे.
त्यानंतरच फॉर्म ॲप्लिकेशन करण्यासाठी आपण लॉग इन. त्यानंतर इथे नेक्स्ट या पेजला आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट पेज क्लिक केल्यानंतर आपणासमोर ॲड्रेस इन्फॉर्मेशनमध्ये संपूर्ण ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी भरायचे आहे.
त्यानंतर ॲड्रेस इन्फॉर्मेशनमध्ये बघा तुम्हाला सर्वात आधी जनरल इन्फॉर्मेशन भरायची आहे की तुम्हाला तुमच्या सर्टिफिकेटवरती काय नाव प्रिंट करून पाहिजे ते तुम्हाला इथे ॲप्लिकंट नेममध्ये खाली तिथे दिलेलं आहे abbreviation to the above mention name, याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जसं नाव पाहिजे तसं टाकायचं आहे.
इथे आपल्याला character certificate आहे त्यावर नाव कशा पद्धतीनं आहे ते नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ते नाव आपल्याला मराठीमध्ये ऑटोमॅटिक इथे येऊन जाईल. ID नेममध्ये आपल्याला जो ID टाकायचा आहे.
नंतर तुमच्याकडे ID proof काय आहे तर ID प्रूफचा एक सिलेक्ट ऑप्शन घ्यायचा आहे. तुमच्याकडे आधार कार्ड आहे की पॅन कार्ड आहे ते ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला त्याचा ID number येथे एंटर करायचा आहे. याच्यानंतर बघा रेसिडेन्शियल ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहात जो तुमचा परमनंट ॲड्रेस आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर प्रिव्ह्यूज ॲड्रेस, जर तुमचा काही ॲड्रेस जर चेंज झालेला असेल, अगोदर तुम्ही वेगळ्या ॲड्रेसवरती राहत होते, आता वेगवेगळ्या ॲड्रेसवरती राहत आहात, तर तुम्हाला तिथं यस नो करून त्या ऑप्शन तुम्हाला तिथे भरून घ्यायचा आहे. नंतर परमनंट ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमचा जो परमनंट ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला इथे नेटिव्ह स्थायी निवासी पत्ता म्हणजे सध्या तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात तो निवासी पत्ता तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे बघा तुमच्या ऑफिसची माहिती तुम्हाला इथे सबमिट करायची आहे की कोणत्या ऑफिसमध्ये तुम्ही कार्यरत आहात आणि तुम्हाला सर्टिफिकेट ज्या ऑफिसनं मागितलेलं आहे त्या ऑफिसचं तुमच्याकडे लेटर आहे, त्या ऑफिसचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे भरायची आहे. नंतर खाली तुम्हाला मागील 10 वर्षामध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी राहिलेले आहात त्या ॲड्रेस, त्यानंतर कोणत्या वर्षीपासून कोणत्या वर्षीपर्यंत राहिले, नंतर पिनकोड तुम्हाला हे एंटर करायचं आहे. जर तुम्ही 3पेक्षा जास्त ठिकाणी जर वास्तव्यात राहिले असाल तर तुम्हाला ॲड न्यू रो करून तुम्हाला आणखी येथे ॲड्रेस ॲड करू शकता तुम्ही. ठीक आहे. जर समजा एक टाकणं कंपल्सरी आहे तुम्हाला, मागील 10 वर्षापासून कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही राहिलेले आहात त्याचा ॲड्रेस मेन्शन करणं कंपल्सरी आहे. नंतर बघा पुढील जे ऑप्शन आहे तुम्हाला जनरल क्वेश्चनमध्ये व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क, तर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बॉडीवरती कुठं आयडेंटिफिकेशन मार्क असेल, फॉर एक्झाम्पल नाकावरती तीळ असेल, हातावरती तीळ असेल, तर तुम्हाला ते तसं तिथं mole on nose, mole on hand अशा प्रकारे तुम्हाला ते एंटर करायचं आहे, टाकायचं आहे. तुम्ही कधी पोलीस स्टेशनमार्फत अरेस्टेड वगैरे किंवा प्रोसिक्युटेड झालेले असाल तर तुम्हाला तिथं यस नो हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. नंतर तुम्ही पॉलिटिक्समध्ये आहात का, असाल तर यस, नसाल तर नो. जर यस ऑप्शन निवडलं तर तुम्हाला तिथे त्याची माहिती मेन्शन करावी लागते. ठीक आहे. नंतर तुम्हाला तुमच्या ओळखीचे जे दोन पर्सन तुम्हाला ओळखतात त्यांचं नाव, ॲड्रेस आणि त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे, जे तुम्हाला ओळखतात. ठीक आहे. नंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला लोकल पोलीस स्टेशन भरायचं आहे. जे तुम्ही SP office निवडलं त्याच्यातील तुमचं जे जवळचं पोलीस स्टेशन कोणतं आहे, तुमचं गाव कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या विभागात येते, तर त्या पोलीस स्टेशनचं तुम्हाला येथे नाव निवडायचं आहे. निवडल्यानंतर तुम्हाला येथे तुमच्या गावाचा ॲड्रेसमध्ये जे प्लेस आहे, प्लेस तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. नंतर येथे सबमिट करायचं आहे. Your application has been submit successfully received. ठीक आहे. Your application ID, हा ॲप्लिकेशन ID तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचा आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी हा कामात पडेल. ओके, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर आता आपल्याला फोटो आणि सिग्नेचर या पेजवरती अपलोड करायची आहे. तर फोटो आणि सिग्नेचर कशा प्रकारे अपलोड केल्या जाते ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. मी हे जे पेज आहे ब्लर करून ठेवतो, जेणेकरून यूट्यूबच्या सिक्युरिटी रिझनमुळे तुम्हाला किंवा कोणालाही ते फोटो वगैरे सिग्नेचर दिसणार नाही. तर बघा, फोटोची जे फाईल असते, फाईलचं नाव तुम्हाला अशा प्रकारे टाकायचं आहे. त्याच्यामध्ये स्पेस आला नाही पाहिजे, कोणतंही कॅरेक्टर आलं नाही पाहिजे आणि कोणताही नंबर आला नाही पाहिजे. ठीक आहे, असं रेग्युलरमध्ये तुम्हाला नाव टाकायचं आहे. फोटोची साईज दिलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही, 160 ते 200 पिक्सलमध्ये तुम्हाला हे विड्थ आणि हाईट आहे. 5 ते 20 KBमध्ये तुम्हाला सिग्नेचर पाहिजे, फोटोची फाईल पाहिजे, सिग्नेचरची फाईल पाहिजे. ठीक आहे, JPG फॉर्मॅटमध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला ते तुम्ही अपलोड करून घ्यायची आहे. तर हे जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही वेबसाईटच्या आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही क्रॉप करू शकता. त्याच्यामध्ये व्यवस्थित ज्या डायमेन्शनमध्ये तुम्हाला पाहिजे त्या डायमेन्शनमध्ये तुम्ही फोटो सही अपलोड करून क्रॉप करू शकता, व्यवस्थित सेट करू शकता आणि ते येथे अपलोड करू शकता. एकदम इझी आहे प्रोसेस, ते त्या वेबसाईटवरती गेल्यानंतरच तुम्हाला समजेल. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही क्रॉप करू शकता. क्रॉपिंग टूल आहेत त्या वेबसाईटवरती.
अशा प्रकारे तुमचे सिग्नेचर आणि फोटो अपलोड झालेला आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तर डॉक्युमेंट्समध्ये बघा, ग्रुप 1मध्ये स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट, तर तुम्हाला याच्यापैकी एक ऑप्शन अपलोड करायचा आहे, एक डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. नंतर ग्रुप 2मध्ये कोणतंही एक document, PAN card, Aadhaar card, election card, driving licence याच्यापैकी कोणतंही एक सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. नंतर ग्रुप 3मध्ये पासपोर्ट किंवा रेशन कार्ड किंवा ॲफिडेविट किंवा लाईट बिल किंवा तुम्हाला रजिस्टर लिव्ह अँड लायसन्स, जर रेंटने राहत असाल तर लिव्ह अँड लायसन्स इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर ग्रुप 4मध्ये तुम्हाला जे तुमच्या कार्यालयामार्फत भेटलेलं जे सर्टिफिकेट आहे तुमच्या ऑफिसमार्फत, तर ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर ते अपलोड डॉक्युमेंट्स या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून हे ऑप्शन सर्व हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर बघा, याच्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट आणि सेकंडमध्ये PAN card, Aadhaar card, election card यापैकी कोणतंही एक, नंतर रेशन कार्ड, इलेक्ट्रिक बिल किंवा लिव्ह अँड लायसन्स सर्टिफिकेट, ते तुम्ही तर जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही तिथे ऑप्शन निवडून तुम्हाला इथे अपलोड करू शकता. याच्या साईज वगैरे 100 KBच्या आतमध्ये पाहिजे JPG फॉर्मॅटमध्ये. नंतर इथं ऑफिसचं लेटर अपलोड करू शकता तुम्ही. अपलोड केल्यानंतर बघा अशा प्रकारे व्ह्यू करू शकता त्याला की व्यवस्थित अपलोड झालं की नाही. नंतर कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला एकदा फॉर्म पूर्ण व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरला गेला आहे की नाही. काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्ही एडिट करू शकता, नसेल तर नेक्स्ट करून तुम्हाला आता पेमेंट भरायचं आहे. तर तुम्हाला पे ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट येथे क्लिक करायचं आहे. 159, 159 रुपये तुम्हाला सध्या तरी फी आहे. फीमध्ये कमी जास्त होऊ शकते, गव्हर्मेंट रूल्सनुसार कधी कधी फी वाढू पण शकते, पण सध्या 159 रुपये फी आहे. 159 रुपयामध्ये तुम्ही घरबसल्या या व्हिडिओमध्ये बघितल्यानुसार तुम्ही तुमचं character certificate Apply करू शकता. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी तुम्हाला फक्त ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे पूर्ण सविस्तर. अशा प्रकारे तुम्ही पेमेंट भरू शकता. गुगल पे, फोनपेवरून तुम्ही QR कोडवरती जाऊन पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर अशा प्रकारे एक रिसिप्ट येईल. ते रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे, सेव्ह करून घ्यायची आहे PDF फॉर्मॅटमध्ये किंवा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. याची एक प्रिंट काढून घ्यायची आहे, ते प्रिंटआउट. त्यानंतर येथे बघा व्ह्यू ॲप्लिकेशनमध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये, PS फीजमध्ये वेगवेगळे ऑप्शन आहे. तर तुम्हाला येथे ॲप्लिकेशन ID टाकायचा आहे तुमचा. ॲप्लिकेशन ID search केल्यानंतर येथे बघा अशा प्रकारे इन्फॉर्मेशन येईल.
इन्फॉर्मेशन पूर्ण चेक करून घ्यायची आहे. इन्फॉर्मेशन चेक करून घेतल्यानंतर तुम्हाला डाउनलोड या ऑप्शनवरती जाऊन प्रिंट ॲप्लिकेशन येथे क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. तर बघा, येथे एक काळजी घ्या, 12 तासापर्यंत हा ॲप्लिकेशन ID वेबसाईटवरती अप्रूव्ह होत नाही, त्याच्यामुळे ते प्रिंटआउट 12 तासापर्यंत येत नाही. नंतर याची प्रिंटआउट जनरेट होते. तर 12 तासानंतर तुम्हाला येथे येऊन डाउनलोड ॲप्लिकेशन एखाद्या वेळेस 2-3 तासात पण होऊन जाते. डाउनलोड ॲप्लिकेशन करून त्याची प्रिंटआउट काढायची आहे. ते प्रिंटआउट काढून, पेमेंटची प्रिंटआउट काढून, त्याच्यासोबत तुमचे सपोर्टिंग डॉक्युमेंट्सच्या कॉपी काढून तुम्हाला जवळच्या SP ऑफिसला किंवा जवळच्या तुमच्या पोलीस स्टेशनला ते सबमिट करायचे आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल, तुमच्यावरती कोणती केसेस वगैरे नाही, त्याचं व्हेरिफिकेशन होईल आणि येथे प्रिंट सर्टिफिकेट इथे जाऊन तुम्ही ते नंतर डाउनलोड करू शकता सर्टिफिकेट. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवरती दिसत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.